जर का तुम्हाला पालक आवडत नसेल ना तर ही भाजी एकदा नक्कीच ट्राय करून बघा, सगळेजण पालक आवडीने खातील. तर मी इथे पालक स्वच्छ धुवून या पद्धतीने कट करून घेतली. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजके चण्याच्या डाळ्या टाकून घेतल्या, भाजलेले शेंगदाणे आणि भाजलेले तीळ घेतले, याचं एक पावडर तयार करून घेतलं. नंतर एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं, चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकून पालक याच्यामध्ये चांगली शिजवून घेतली. तर अशी ड्राय होईपर्यंत शिजवून घ्यायची. नंतर एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, जिरं, मोहरी आणि बारीक चिरलेला लसूण टाकून घेतला, तीन लाल सुक्या मिरच्या टाकून घेतल्या. नंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदा चांगला असा परतून घ्यायचा. परतून झाल्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकलाय. नंतर लाल तिखट, हळद पावडर, गरम मसाला, धने पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. चांगले सुके मसाले असे मिक्स करून घ्यायचे आणि याला देखील चांगलं परतून झाल्यानंतर आपण जे पावडर तयार करून घेतली होती ना ती याच्यामध्ये टाकून घ्यायची. सगळे मसाले चांगले याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतलं. पाणी टाकून झाल्यानंतर हे जे आहे ना चांगला मसाला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. नंतर शिजलेली पालक याच्यामध्ये टाकून घ्यायची. पालक देखील मिक्स करून घेतल्यानंतर याला पाच सहा मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं, कारण पालक आपण आधी शिजवली आहे, पण जे आपण पावडर टाकली आहे ना त्याच्यामुळे ही भाजी मस्त अशी घट्टसर तयार होते. तर ही भाजी अशीच खाऊ शकता, पण याच्यावर हा तुपाचा तडका टाकून घ्यायचा, म्हणजे याची चव अप्रतिम लागते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. माझ्या घरी तर ही भाजी खूप आवडलेली आहे आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्कीच करा. Bye bye.